सरपंच बाई पाणी द्या नाहीतर खुर्ची खाली करा. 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 नाहीतर खुर्ची खाली करा. हाय हाय सरपंच बाई हाय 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 सरपंच बाई हाय हाय सरपंच बाई हाय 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 सरपंच बाई हाय हाय सरपंच बाई पाणी द्या नाहीतर खुर्ची खाली करा. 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 सरपंच बाई पाणी द्या नाहीतर खुर्ची खाली करा.
बॉडी आल्यानंतर ते आमदारांच्या निधीतून जवळपास सहा ते सात रस्ते झाले. चांगली गोष्ट, ट्रान्सफॉर्मर झाले, सगळे गोष्टी, मग कुठेतरी काहीतरी विकासाला आलं. एक गोष्ट भेटली की बाबा पण लाईटी आणि हे तीन गोष्टी आहेत. ह्या तीन गोष्टींसाठी फक्त तुम्ही आधी पहिलं काम करा, विकास राहू दे बाजूला तुम्ही. हा, म्हणजे हे तीन गोष्टीसाठी आम्ही येतो, बाकी काय बस, बाकी काय
आमचा पूर्णपणे सहकार्य तुमका असताना पाण्यासाठी तुमका आम्ही राजकारण काय करू
काही असलं तरी ग्रामस्थांना ग्रामस्थांचा
आता त्या दिवशी तुम्ही आम्ही तुम्हाला हेच सांगतोय, तुम्ही तंटामुक्ती आहे, हे आहे, ते सगळे विषय बाजूला ठेवा. हे पहिले तीन गोष्टी तुम्ही हाताळा. त्या तीन गोष्टी किती मेहनत करणार ते सांगा.
रात्रीतून पगार एकदम क्लिअर करायचं त्याला. पगार भेटला की त्याचं झाला विषय. राहिले कोण नवीन नव्याने जो कर्मचारी नेमणार आहे तो कसा आम्ही येऊन त्याला एक दोन महिने सुरुवातीला काम करता येत का, नंतर तो आक्रमक कसा घेता येईल ते ठरवून त्याला मग शासनाकडून पगार
मा- माझं म्हणणं काय माहिती आहे, तुम्ही आता जो नवीन कामगार आणणार त्याला पूर्ण माहिती आहे का?
तुम्हाला
पूर्ण माहिती आहे काय सगळं? कारण कसं आहे माहिती आहे, गेल्या वेळी निकिताचा निकिता बागवेचा भाऊ जेव्हा राहिलेला, सदस्याचा भाऊ राहिला, त्याला काहीच माहिती नव्हतं. कुठे कॉक आहे, कुठे लाईन आहे, कशी सोडायची, किती वेळा सोडायची, काहीच नव्हतं. आहे तरी काय माहिती आहे, आता ते विषय माझं ऐका जरा, ऐका.
पहिलं कोणाला आपण त्यांना दाखवणार तेव्हाच
मी काय म्हणतोय, प्रत्येकानं पोटातून शिकून येत नाही, कोण पोटातून शिकून येत नाही. मी काय म्हणतोय, ते आता कवटकर आहेत ना, त्यांचा पगार द्या आणि त्यांना एक महिने थांबवा, एक महिने त्यांचा पगार द्या परत अजून त्यांना त्यांना पण कामाला राहू दे आणि पूर्ण त्यांच्या हाताखाली त्याला शिकू दे. असं काय नाही तो डायरेक्ट गेला आणि कोळंब म्हणजे काय लहान नाही आहे ते सोडायचे, पाईपलाईन कुठे आहे त्याला पूर्णतः ते बघायला सांगा, कुठे कॉक आहे, कुठे कनेक्शन आहे, सगळं ते करा. त्यांच्या हाताखाली त्यांना एक महिना अजून पगार द्या आणि ठेवा एक महिन्यासाठी कोणाला कवटकरांना. हे आधी त्यांचं क्लिअर करा आणि त्याच्यानंतरच त्यांना आणि त्यांच्याकडून बॉन्ड करून तुम्ही घ्या, एक वर्षाचा करार करा त्यांच्याकडून, जो नवीन कामगार त्यांना कोणी ठेवा, पण त्याला एक आणि त्याच्यात आम्ही अटी घातलेली आहे, काम अं, पाणी तुम्ही सोडायचं टाइम, पाणी किती अं, कुठच्या वाराला सोडणार ते, आणि पाणी सोडल्यानंतर ती चावी त्यांच्याकडे राहणार तर ग्रामपंचायतीत राहणार, आणि किती त्याच्या सोडल्यानंतर त्यांनी किती वेळ तिथे थांबायचं, आठवड्यातून किती वेळ सोडायचं आणि कुठच्या कुठच्या वार्डाला किती किती तास सोडायचं. कोणाला त्या टेमवाडीला अर्धा तास अधिक नको किंवा आम्हाला एक तास अधिक नको, किंवा ते गोष्टी थांबवल्या. हा, मग दुसऱ्या दिवशी आमदारांनी ते तीन लाख दिल्यानंतर का तुमचा बाजू केला ते दीड लाख आणि यांच्या प्रोसेसला खूप उशीर जाणार असते म्हणून आणि त्या आपण राहला त्यांचा बारगळला नंतर या विषयात. आणि त्याच्यानंतर ते तीन लाख दिल्यानंतर का तरी तुम्ही पटकन करा ना, कारण पोलादी पाईप टाकून त्या करूचा होता, कारण पाऊस होतो, पाऊस चालूच होतो तेव्हा त्याच्यात. मग तुम्ही त्या पत्र निदान त्या कोणाच्या याने येऊ दे, आमदार आमका जेवण घालत नाही किंवा खासदार नाही, कोणाच्या यांनी त्या ग्रामपंचायत हे होऊन देत काम आणि एकदा शेड उभे होऊन देत, जेणेकरून लोकांची गैरसमज होऊ नये, गैरसोय होऊ नये, प्रेत जाळतात. आणि इतक्या करून सुद्धा जर तुम्ही सही करणार नाही याचं कारण काय? तुमका सगळा माहिती होता, सरपंच पदा बसल्यानंतर आरसीसी होणार नाही सगळं माहिती होता. मग सीआरझेड असताना सीआरझेडचा नियम तुम्ही उल्लंघन करून बांधणार काय? काय हो, सीआरझेडचं उल्लंघन करून तुम्ही आरसीसी बांधणार असतास काय? माका उत्तर द्या. तुम्ही जी सही केलात नाही तो आरसीसी तुम्ही ठीक आहे, तो निधी इलो असतो शंभर काय पाचशे लोकांची सही होती दोन्ही गावात, ते इल्यानंतर तुम्ही निधी आणला असता सात लाख सत्तर लाख आणताय, पण त्या सीआरझेडचं उल्लंघन करून तुम्ही आरसीसी करणार असतात काय? त्या तुमका माहितीच नव्हता की बाबा सीआरझेड त्या समुद्रात लागत नाही किंवा त्या आरसीसी होणार नाही.
रिपेअर करून पैसे घालतात, पण नवीन करून पैसे सी आर झेडचा अर्थ नाही.
रिपेअर रिपेअर करू नाही ना, ऐक माझा आहे तो आता त्यांच्याकडनं मला माहित नाही, स्वतः कलेक्टर बरोबर आम्ही बोलून स्वतः कलेक्टरचं ती पाहिजे दाखवले की त्यांच्यानी सगळं तुम्ही आरसीसी करू शकत नाही.
पाण्याचा विषय हा कोळंब गावाचा बऱ्याच वर्षापासूनचा म्हणजे मिटतच नाही असा विषय आहे कोळंब गावाचा. तो मिटवण्याचा प्रयत्न आम्ही चालू आहे, तो करतोच आहे, त्यासाठी प्रयत्नही चालू आहे. नंतर आता हे पाणी आपण एक तारीखला पाणी कामगारांनी काम सोडलं का हेही मी तुम्हाला सांगते, हे तुम्हालाही माहिती आहे, पण मी पाच महिन्याचा त्यांचा पगार आपण दिला नाही, आपल्या खात्यामध्ये पैसे नसल्यामुळे त्यांना पगार आपण देऊ शकलो नाही. त्याच्यानंतर आता आपली काल त्या दिवशी ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये पाण्याचं म्हणजे मासिक हा सॉरी त्याच्या अगोदर आपली मासिक सभा झाली, त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्ज प्राप्त झाला, म्हणजे पाणी कामगार राहण्यासाठी एक तयार आहे भोजने, तर त्यांचा अर्ज आलाय, तोही मासिक सभेमध्ये वाचला गेला की असेल तर भावना म्हटलं आपल्याला जर कामगार भेटत असेल तर आपण त्यांना रुजू करून घेऊया, जेणेकरून आता हा जो आपला पाणीपट्टी जी आपली जमा होत नाही किंवा त्याच्यावरून आपल्याला पेमेंट द्यावा लागतो. आता हे कवटकर जे कर्मचारी होते हे आकृती कामगार नव्हते, आपण त्यांना आपल्या सोयीसाठी ठेवलं होतं, हे आपलं आपण सगळ्यांनीच तिथे मान्य केलं. तर तेही तेव्हा काय बोलले की तुम्हाला जर नवीन कोण भेटलं तर तुम्ही द्या, पण आपण त्यांचा पेमेंट ठेवायचा नाहीये. बरं ना, आता तीन महिन्याचा जो पेमेंट राहिला तो त्यांचा अजिबात मी ठेवणार नाही.
हा, ते झालं. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं, जर तुम्हाला चांगला कोण कर्मचारी भेटला तर तुम्ही देऊ शकता. त्याच्याप्रमाणे आपल्याला एक अर्ज प्राप्त झाला, त्याप्रमाणे आम्ही मासिक सभेतही ते मांडलं. त्या दिवशी ग्रामसभेतही तोच विषय मांडला की तो व्यक्ती पाणी सोडायला तयार आहे. त्याच्यानंतर आपल्याच गावातल्या दोन व्यक्तींनी काय केलं की नाही, असं नाही, जे आहेत त्यांना, जे अगोदर आहेत त्यांनाच ठेवायचं, त्यांचाच पगार द्यायचा. ते आकृती बंधक बसत नसल्यामुळे ग्रामपंचायतीला भुर्दंड बसतोय काय की पूर्ण पेमेंट त्यांना द्यावा लागतो, बरोबर. आता आपण जी पाणीपट्टी जमा करतो त्याच्यामध्ये आपण काय काय हे करतो, मेंटेनन्स असतो तो, म्हणजे पाईपलाईन तुटली किंवा तो मेंटेनन्स आहे, लाईट बिल आहे आणि त्याच्यानंतर पाण्या कामगार असणार त्यांचा पगार, ह्या तीन गोष्टी आपल्याला मेंटेन कराव्या लागतात. आता सध्या स्थितीमध्ये आपल्याकडे अडीच लाख रुपये पाणीपट्टी थकीत आहे, अडीच लाख रुपये माझ्याकडची थकीत आहे. ते झालं. लाईट बिल थकीत आहे, बेचाळीस हजार रुपये लाईट बिल थकीत आहे आणि सध्या अकाउंटला सव्वीस हजार आपल्या आहे जमा करून. मग आमच्या समोर हाही प्रश्न उभा राहिला त्यावेळी की मान्य आहे, कवटकर आहेत, पाणी सोडताय बरोबर, ते सगळं मान्य आहे, पण त्यांना आपण पगार द्यायचा कुठून? आणि एक तारीखला जरी आपण सांगतोय, मी त्यांना सांगितलं असतं, पण मी काय म्हणून सांगू की काका एक तारीखला जरा तुम्ही प्लीज पंधरा दिवस तरी पाणी सोडा, कारण कोणीही आज मीही कुठेतरी काम करत असेल, तुम्ही कुठेतरी काम करत असाल तर त्याचा मोबदला घेणंही गरजेचंच आहे आणि आपण मेन देणंही गरजेचं आहे. पंधरा दिवस जरी त्यांनी काम केले की एक महिना त्यांना.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.